मॉरिस भाईने घोसाळकरांची हत्या का केली? बोरिवलीमध्ये झालेल्या गोळीबाराच्या घटनेनं संपूर्ण मुंबई हादरून गेली आहे. मॉरिसने अभिषेक घोसाळकरांच्यावर गोळीबार केल्यानंतर स्वतःवर देखील गोळी झाडून आत्महत्या केली आहे. मॉरिसने असं नेमकं का केलं याबाबत मोठमोठे खुलासे समोर येत आहेत. अशातच या प्रकरणी मॉरिसच्या बायकोने पोलिसांना महत्त्वाची माहिती दिली आहे. पोलीस तपासात या प्रकरणी मॉरिसच्या बायकोचाही जबाब नोंदवण्यात आला आहे. बलात्काराच्या गुन्ह्यात मॉरिस जवळपास पाच महिने तुरुंगात होता. अटक होण्यामागे अभिषेक घोसाळकर यांचा हात आहे अशी त्याची समजूत होती. तुरुंगातून बाहेर आल्यानंतर हा राग त्याच्या मनात धगधगत होता. मी अभिषेकला सोडणार नाही, त्याला संपवणारच असे मॉरिस बोलल्याचं असा जबाब मॉरिसच्या बायकोने पोलिसांकडे नोंदवला आहे. मुंबई पोलीस या प्रकरणी सखोल चौकशी करत आहे. मॉरिस नोरोन्हा याने ज्या पिस्तुलातून या गोळ्या झाडल्या हे पिस्तूल नेमकं कोणाचं होतं असा प्रश्न अनेकांना पडला होता. पोलिसांच्या प्राथमिक चौकशीत मिळालेल्या माहितीनुसार मॉरिसने वापरलेलं पिस्तूल सुरक्षा रक्षकाचं असल्याची माहिती समोर येत आहे. मॉरिसने त्याच्याच सुरक्षा रक्षकाचं पिस्तूल घेऊन गोळीबार केला. घोसाळकर याच्या पत्नी तेजस्विनी घोसाळकर यांनी हळदी कुंकूचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला जाताना घोसाळकरांना मॉरिसने आपल्या कार्यालयात येण्याचा आग्रह केला. जर घोसाळकरांनी हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला जाण्याचा निर्णय आधी घेतला असता तर त्यांचा जीव वाचला असता असं म्हटलं जातंय.